Ganpati Bappa म्हणतात, मी वचन देतो, माझी ही कथा ऐकणारा मनुष्याचे दुर्दैव 101% सुखात बदलेल. कर्ज, दारिद्र्य, रोग, शत्रू, अपमान आणि आयुष्यभर रणवणारे सगळे दुःख नष्ट होईल. तुमच्या मोठ्या मोठ्या इच्छा पूर्ण होतील आणि घरात सुखसमृद्धी, शांती आणि आनंद कायमस्वरूपी नांदेल. ज्यांनी तुझ्या डोळ्यात पाणी आणलं त्यांनाही बाप्पा चांगलाच धडा शिकवेल. हां, त्याचा शब्द आहे. ही कथा इतकी प्रभावशाली आहे की मोठमोठी पापं जळून जातात. तुझ्यावर रुसलेली लक्ष्मी माता स्वतः तुझ्या घरी आनंदी होऊन चालत येईल. ही कथा ऐकल्याने बाप्पा प्रसन्न होऊन मृत्यूपर्यंत कोणतंही संकट जवळ येऊ देत नाहीत आणि वर्षभर तुमच्या घरावर गणेशाची कृपाछाया राहते. म्हणून ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटपर्यंत ऐकल्यानेच ह्या कथेचं खरं फळ लाभतं. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी ही कथा 3 भक्तांबरोबर शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये प्रेमाने, श्रद्धेने हे टाईप करा, हे गणराया, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. चला तर मग भक्तांनो, सुरुवात करूया ह्या दिव्य आणि अद्भुत कथेला. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची जन्मकथा. ही कथा इतकी अद्भुत आहे की केवळ ऐकताना आपल्या मनात भक्तिभाव आणि आनंद जागा होतो. प्रत्येक वर्षी गणेशोत्सवात आपण बाप्पाची स्थापना करतो, त्यांना नैवेद्य अर्पण करतो, आरत्या म्हणतो. पण ह्या सर्वामागे एक खोल अर्थ आहे आणि तो समजून घ्यायचा असेल तर ही जन्मकथा जाणून घेणे आवश्यक आहे. सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर देव, दानव आणि मानव ह्यांचे जीवन निरनिराळ्या संकटांनी व्यापलेले होते. कैलास पर्वतावर भगवान शंकर व माता पार्वती आनंदाने वास्तव्य करत होते. पण एक दिवस असा आला ज्याने इतिहासच बदलून टाकला. तेव्हा माता पार्वती स्नानासाठी आपल्या महालात निघाल्या होत्या. त्यांनी स्नान करताना अंगावर उटणे लावले. त्या उटण्याच्या शुभ्र सुवासिक लेपातून त्यांनी आपल्या हृदयातील मातृत्व जागवले आणि त्याच उटण्यापासून त्यांनी एक सुंदर, दिव्य व तेजस्वी बालकाची प्रतिमा घडवली. त्या मूर्तीमध्ये त्यांनी प्राण फुंकले आणि क्षणात तो बालक जिवंत झाला. त्याच्या डोळ्यात निरागसता, चेहऱ्यावर तेज आणि अंगावर अपार सामर्थ्य होते. पार्वती मातेने प्रेमाने त्याला जवळ घेतले आणि म्हणाल्या, तू माझा पुत्र आहेस, तुझे नाव ठेवते गणेश. आजपासून तू माझ्या सर्व गोष्टींचा रक्षक असशील. मातेने त्याला दाराशी उभे केले आणि सांगितले, मी स्नान करत आहे, कोणीही आत यायचा प्रयत्न केला तर त्याला रोखून धर.
गणेशाने निश्चयपूर्वक होकार दिला. इतक्यात भगवान शंकर तिथे आले. ते घरात प्रवेश करू लागले, पण दाराशी एक छोटा मुलगा त्यांना अडवत होता. शंकरांनी आश्चर्याने विचारले, "अरे बाळा, तू कोण? मला थांबवतोस?" गणेशाने निर्भयपणे उत्तर दिले, "मी पार्वती मातेचा पुत्र आहे. त्यांनी आज्ञा दिली आहे की कुणालाही आत जाऊ द्यायचे नाही, म्हणून मी तुम्हाला थांबवत आहे." हे ऐकून शंकरांचा क्रोध वाढला. त्यांनी आपल्या गणांना आज्ञा दिली की ह्या बालकाला हटवा. पण गणेशाची शक्ती अनंत होती. तो छोटा असूनही त्याने सर्वांना पराभूत केले. देवगणही आश्चर्यचकित झाले की एवढ्या लहान मुलाकडे इतके सामर्थ्य कसे काय? शेवटी शंकरांनी स्वतः त्रिशूळ उचलला आणि एका प्रहारात गणेशाचे मस्तक छेदले. लहान गणेश तिथेच कोसळला. काही क्षणांतच संपूर्ण कैलास पर्वतावर शोककळा पसरली. माता पार्वती स्नान करून बाहेर आल्या आणि आपल्या पुत्राचे निर्जीव शरीर पाहताच विलाप करू लागल्या. त्यांच्या हृदयातील करुणा आणि राग ज्वालामुखीसारखा उसळला. त्यांनी देवांना शाप दिला की जर माझ्या पुत्राला प्राण नाही मिळाले तर मी ह्या संपूर्ण जगाचा संहार करीन. त्यांचा राग पाहून ब्रह्मा, विष्णू, शंकर सर्व देवता घाबरले. तेव्हा भगवान शंकरांनी शांतपणे उपाय सांगितला. त्यांनी आपल्या गणांना आदेश दिला की उत्तरेकडे तोंड करून झोपलेल्या प्राण्याचे पहिले शिर आणा. गण तत्काळ धावत सुटले आणि त्यांना एक गाभाळा हत्ती दिसला. त्यांनी त्याचे मस्तक आणले. शंकरांनी ते शिर गणेशाच्या धडावर ठेवले आणि प्राणप्रतिष्ठा केली. क्षणात गणेश जिवंत झाला. त्याचे रूप अद्वितीय झाले. हत्तीचे मस्तक, मोठे कान, छोटी डोळे आणि अपार तेज. माता पार्वतीने आनंदाने आपल्या पुत्राला मिठी मारली. त्यावेळी सर्व देवतांनी घोषणा केली, "गणनायक श्री गणेश की जय!" भगवान शंकर म्हणाले, "आजपासून गणेश हा सर्व देवांमध्ये श्रेष्ठ आहे. तो विघ्नहर्ता असेल. कुणीही शुभ कार्य करायचे असल्यास प्रथम गणेशाचे पूजन करावे लागेल. तोच सर्व मंगल कार्यांचा आरंभ कर्ता असेल." त्या दिवसापासून गणेशाला प्रथम पूज्य मानले जाते. आपल्याला शिकवण मिळते की मातापित्यांच्या आज्ञेप्रती निष्ठा, निडरपणे कर्तव्य निभावणे आणि भक्तिभावाने सत्यावर ठाम राहणे हे जीवनातील सर्वात मोठे गुण आहेत. म्हणूनच आजही आपण म्हणतो, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. Ganpati Bappa मोरया.